खासदार धैर्यशील मानेजी.
मुरगुड गावामध्ये होत असलेल्या या भव्य सभेसाठी आज आपल्यामध्ये मुद्दामून आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी आलेले, ज्यांना वाणीचा स्पर्श झाला की त्या वाणीमधनं खऱ्या अर्थानं मंत्रमुग्ध होऊन ती सभा नाहून जाते आणि राष्ट्रवादीच्या विचाराची पताका संपूर्ण महाराष्ट्रभर घेऊन जाणार आहे. खऱ्या अर्थानं 10 वाजता आचारसंहिता संपते, पण संहितेमध्ये राहून कशा पद्धतीनं समाजाला प्रबोधन करायचं याचं एक उत्कृष्ट नमुना असणारे आमचे मित्र आणि आपल्या आजच्या सभेचे प्रमुख मार्गदर्शक सन्माननीय अमोलजी मिटकरी साहेबांचं मी मुरगुड नगरीमध्ये मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. इथं उपस्थित असणारे आमचे मार्गदर्शक आणि संसदेमध्ये मी ज्यांच्या बरोबर प्रवेश केला, मागच्या वेळी आम्ही दोघंही एकत्रपणे लोकसभेची पायरी चढलो आणि दादांचा आज जरी या ठिकाणी पराभव झाला असला तरी सुद्धा पक्षामध्ये असेल, संसदेमध्ये असेल, त्याचा विसर कधी त्या ठिकाणी पडू शकत नाही. कारण मंडलिक साहेबांची छबी ज्यांच्यामध्ये सातत्यानं उमटून दिसते ते आम्हा सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय संजय दादा आज मुरगुड नगरीमध्ये या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समवेत आहेत. इथं उपस्थित असणारे माने साहेबांच्या पासून आमच्या कुटुंबाशी जवळचे संबंध असणारे आदरणीय प्रवीणदादा पाटील साहेब, उपस्थित असणारे आमचे मार्गदर्शक आदरणीय संजय बाबा घाटगे साहेब, उपस्थित असणारे रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय उत्तम दादा कांबळे, उपस्थित असणारे जेजुरीच्या नगराध्यक्ष आणि आता ज्यांचं मनोगत झालं ते आदरणीय ताई, उपस्थित असणारे सन्माननीय दत्ताजीरावजी देसाई सरकार, सर्वच सूर्यवंशी सरकार, सर्वच या ठिकाणी मधुकरजी पाटील, सर्वच मान्यवर मंडळी, मुरगुड गावामध्ये ही सभा इलेक्शनच्या अगदी नजीक या ठिकाणी होती. 18 तारखेपासून आचारसंहितेचं बंधन लागू होणार आहे आणि 20 तारखेला आपलं पवित्र मत मतपेटीमध्ये जाणार आहे. पण ते मत कुणाकडे गेलं पाहिजे, का गेलं पाहिजे आणि कुणासाठी टाकलं पाहिजे याचा विचार मंथन व्हावं याच्यासाठी ही आज सभा भरलेली आहे. मी आपल्याला मुद्दामून सांगू इच्छितो की एक aamdar आपण निवडत असताना निव्वळ आपल्या तालुक्याचा विचार करून तो aamdar निवडत नाही, तर या राज्याच्या विधिमंडळातला एक सदस्य निवडत असतो आणि तो सदस्य उद्या ह्या राज्याचं नेतृत्व करत असताना संपूर्ण राज्याला पुढे जाण्याचं धोरण ठरवत असतो.
ज्या माणसाकडे ती विद्वत्ता आहे, ज्याच्याकडे तो अनुभव आहे, ज्याच्याकडे ती लोकमान्यता आहे, ज्याला सर्वसामान्य माणसाची कणव आहे आणि त्याच्या प्रश्नांची माहिती आहे, निव्वळ प्रश्न माहिती असून चालत नाही, तर ते प्रश्न जगणारा माणूस एखादा जर असेल तर त्याची सोडवणूक करण्यासाठी तो रात्रंदिवस झटत असतो. मी आपल्याला मुद्दामून सांगेन, 288 aamdar महाराष्ट्रामध्ये काम करतात, पण सकाळी 5 ला उठून काम करायला चालू करणारा आपल्याच तालुक्याचा aamdar आहे की तो फक्त 5 वर्षात एकदा काम करत नाही. ही परंपरा त्यांची साहेब aamdar होण्याच्या आधीपासूनची आहे. कार्यकर्त्याचा पिंड दादा त्यांचा कधी हरपलेला नाही. एक कार्यकर्त्याचा पिंड असणारा नेता, सामान्यांची बैठक असणारा नेता, सकाळी 5 ला उठून व्यायामाला जाणारे अनेक आहेत, पण सकाळी 5 ला उठून गोरगरिबाचं दुखणं सोडवणारा एकटाच आहे आणि त्याचं नाव हसन साहेब मुश्रीफ आहे. हे आपल्याला मला मुद्दाम या ठिकाणी सांगितलं पाहिजे. सामान्यांच्यासाठी घर उघडं असतं. काय असतो कार्यकर्त्याकडे अपेक्षा काय असतात, नेता म्हणजे कोण असतो, aamdar नेमका काय कशासाठी निवडायचा असतो, त्याला आपल्याला दळणवळणाचे प्रश्न माहिती असले पाहिजेत, आपल्या परिसरामध्ये असणारा आरोग्याचा प्रश्न माहिती असला पाहिजे, त्याच्यामध्ये असणारी एखादी नागरी सुविधा आपल्या घरापर्यंत नाही झाली तर त्याला सोडवण्यासाठी धडपडणारा माणूस पाहिजे. आणि एखादा प्रसंग आपल्यावर ओढावून आला तर छातीची ढाल करून माझा नेता माझ्या समोर उभारला पाहिजे. कार्यकर्त्याचे सगळे गुण, नेत्याचे सगळे गुण जर एका माणसामध्ये असतील, बदल आणि परिवर्तन लोक कधी विचार करतात माहितीये का? समाधानी नसली की. तुमचा भाऊ जर चांगला काम करत असेल आणि पुढे एखादा नवीन भाऊ येतो म्हणत असेल, घरच्या भावाला सोडून परक्याच्या नादाला लागतो का आपण? जो आपला असतो, जो माझा असतो, जो प्रसंगाला धावून आलाय, ज्यानं माझे आयुष्यभर नुसती रक्षाबंधनाची गाठ बांधली नाही तर संरक्षणाची जबाबदारी घेतली, अशाच नेत्याचे हात बळकट आपण त्या ठिकाणी केले पाहिजे. मी मुद्दामून या ठिकाणी सांगेन, आज अनेक लोक आपल्या घरी या ठिकाणी येतात साहेब, ज्यांनी कधीही नाही केली पंढरीची वारी, आज ते म्हणतायत राम कृष्ण हरी, जातायत दारोदारी आणि म्हणतायत वाजवा की तुतारी, विकास करून दाखवीन लय भारी. अहो, ज्यांनी गावात कधी नाही बांधली मुतारी, ते आज आम्हाला सांगतायत विकासाची वारी. मी मुद्दामून या ठिकाणी सांगेन, ज्यानं करून दाखवलंय, ज्यानं आपलं नेतृत्व सिद्ध केलंय, सामान्य माणसामध्ये राहून खऱ्या अर्थानं आपल्यामध्ये सेवा करण्याचं व्रत अंगीकारलंय, त्या माणसाला सोडून जर आपण चुकीचा निर्णय जर घेतला तर त्या निर्णयाचे परिणाम निव्वळ इलेक्शनचा एखादा माणूस पराभूत होतो किंवा विजयी होतो याच्याबद्दल या ठिकाणी तो निकाल लागत नाही, तर त्यामुळे तो मतदारसंघ पुढे जातो की मागे राहतो याच्यावर तो निकाल लागत असतो. एखादं मत चुकलेलं, आज मी आपल्याला सांगू इच्छितो, हसन मुश्रीफांना मत म्हणजे विकासाला मत आहे, आपल्या मतदारसंघाच्या उत्कर्षाला मत आहे, आपल्या मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासाचं धोरण मानणाऱ्याला मत आहे, ज्यानं आपल्यासाठी खस्ता खाल्ल्या त्याच्यासाठीच मत आहे, कार्यकर्त्याच्यासाठी ज्याने पाठबळ उभा केलं त्याच्यासाठी मत आहे, आणि तुमच्या आमच्यासाठी म्हणून पाठराखा म्हणून या ठिकाणी जो उभा राहतो त्याच्यासाठीच हे मत आहे. आणि मला मुद्दा म्हणून या ठिकाणी सांगितलं पाहिजे की उद्याच्या काळामध्ये इथं ज्या माझ्या लाडक्या बहिणी आहेत, दादा उद्या नवऱ्यानं जर सांगितलं तर तुझा बायका ऐकणार नाही, तर त्यांचं मत लाडक्या भावासाठी पक्का आहे ना हो? हात वर करा ज्या लाडक्या बहिणी आहेत मुख्यमंत्र्यांच्या. ह्या ज्या बहिणी आहेत ना, ह्या बहिणीच खऱ्या अर्थानं अर्धा निकाल महाराष्ट्राचा पहिलाच लागलेला आहे, कारण या महिलांनी इलेक्शन हातामध्ये घेतले आहे आणि आपल्या लाडक्या भावाला विजयी करायचं. ही त्रिमूर्ती परत महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आली पाहिजे. महाराष्ट्रामध्ये महायुतीचं निर्माण झालेलं राज्य या ठिकाणी पुढे झालं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी जो पवित्र दिलेला आपल्याला मताचा अधिकार आहे, त्यांनी जर ठरवलं असतं तर त्यावेळीच ठरवलं असतं तर एखाद्या मोठ्या उद्योगपतीला कायमचा राष्ट्रपती करून टाकला असता, पंतप्रधान करून टाकला असता. मताचा अधिकार देताना त्यांनी सर्वांना एकसारखा दिला, सर्वसामान्य माणसाला सुद्धा एकाच मताचा अधिकार आणि श्रीमंतातल्या श्रीमंत माणसाला सुद्धा एकाच मताचा अधिकार. त्या मताच्या अधिकाराची जादू अशी आहे, एका पिक्चर मध्ये डायलॉग आहे, राजा का बेटा राजा नहीं बनेगा, जो काबिल है वही बनेगा. आपण काबिलियतवर मत मागतोय, आपल्या नेतृत्वाला मत मागताना त्याचं नाणं खणखणीत आहे, त्याचं काम खणखणीत आहे, त्यानं केलेल्या मतदारसंघातला विकास आरशासारखा या ठिकाणी उभा आहे आणि त्या माणसासाठी आपण मत मागतोय. खोटं बोलून आपण मत मागत नाही, काम दाखवून मत मागतोय. आणि मी निश्चितपणे या ठिकाणी सांगेन, ना जात से ना पात से ना धर्म से आदमी पहचाना जाता है उसके कर्म से. आणि आपला आमदार जातीनं नाही, पातीनं नाही, कर्मानं या ठिकाणी या मतदारसंघाची ओळख राज्यभरामध्ये या ठिकाणी उभी करतोय. आणि अशा कर्मयोगी आमदाराला आतापर्यंत का पाडू शकले नाही त्याचं कारणच हे महत्वाचं आहे की त्यांनी जातीपातीची चौकट न पाळता इथं असणाऱ्यांपैकी किती लोक मुश्रीफ साहेबांकडे काम घेऊन गेले तर हात वर करा. आतापर्यंत काम घेऊन गेलेले खरं खरं हात वर करायचं, आत्म्यावर हात ठेवून ना. तुमच्यापैकी किती जणांना मुश्रीफ साहेबांना जात विचारलं तर हात वर करा की कुठल्या जातीचा आहेस बाबा, कुठल्या पातीचा आहेस.
त्या माणसानं कुणाची जात विचारली नाही, कुणाचा धर्म विचारला नाही, त्यानं विचारताना फक्त त्याचं काम विचारलं. जो माणूस कामासाठी समर्पित भावनेनं काम करतो त्याच्याच खऱ्या अर्थानं वंदन करण्याची वेळ आज लोकशाहीने या ठिकाणी आपल्याला दिली आहे. आणि या लोकशाहीच्या उत्सवामध्ये कोण लोक आपलं नेतृत्व करू शकतात? ज्या माणसांच्याकडे ती कुवत आहे, ज्यांना त्याची माहिती आहे, मंत्रालयाचा एखादा निर्णय घेत असताना सुद्धा मुख्यमंत्र्याच्या हाताला सही करायला लावणारा आणि सामान्य माणसासाठी मोठमोठ्या मंत्र्यांना आणि अधिकाऱ्यांना घाम फोडणारा आपला aamdar या ठिकाणी आहे. त्याचं काम दमदार आहे आणि त्या दमाच्या जीवावर आपण या ठिकाणी उभे आहोत. आज काही वेळ या ठिकाणी येऊन जाईल, भावना झाल्या आपल्या जागृत. काय होतं, आपण काही वेळ भावनिक होतो. साहेब मिटकरी साहेब, मागच्या वेळी पाऊस पडला आणि पवार साहेब भिजले, ते इचलकरंजीला भिजले. आज आमचं जरा धाकधूक वाढतंय. त्यावेळी साहेब भिजले की असं वाटायला लागतंय की काय व्हायचं काय नाही, आणि ती सहानुभूतीची लाट येईल का काय. सहानुभूती कुणाला आली पाहिजे साहेब? ज्याची झोपडी पावसामध्ये भिजत असते ना, आणि त्या झोपडीतलं घर बघून ज्याच्या हृदयामध्ये कळवळ येते आणि त्या झोपडीचं रूपांतर त्या घरामध्ये या ठिकाणी जो माणूस करतो, त्याच्यावर छत्र उभा करतो, तो त्याला भिजू देत नाही, त्या माणसाला मतदान म्हणजे खऱ्या अर्थानं लोकशाहीला प्रगल्भ करणाऱ्या माणसाला मतदान. एक दिवसाची भावना कदाचित त्यावेळेच्या भावनिक प्रसंगामध्ये आपण वाहून जाऊ. आमच्या भावना साहेबांच्या बद्दलच्या पवित्र आहेत. साहेबांना परमेश्वरानं शतायुषी करावं, पण ते करत असताना आता पुढची पिढी तयार झाली, त्यांच्या हातामध्ये नेतृत्वाचं जू देत असताना कार्यकुशल असणाऱ्या नेतृत्वाच्या हातामध्ये जर जू दिलं, प्रयोग कधी करायचा असतो? आपलं जर लग्न असेल तर, आपलं जर रेस घोडा असेल आणि प्रत्येक शर्यतीत कायम पहिला नंबर काढत असेल तर मग का बरं आपण बदलाचा विचार करायचा? निव्वळ बदल करतो म्हणून बदल करण्याचा नसतो, तर खऱ्या अर्थानं कर्तृत्व संपन्न नेतृत्व तयार व्हायला साहेब 20-20, 25 वर्षाच्या खस्ता खाव्या लागतात. ह्याच गावानं एका सामान्य कुटुंबात जन्माला आलेले सदाशिवराव मंडलिक हे असामान्य नेतृत्व करत kolhapur जिल्ह्यामध्ये त्यांनी मर्दुमकी गाजवली. आज सुद्धा सदाशिवराव मंडलिकांचं नाव घेतलं तर या जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यामध्ये स्वाभिमानी कार्यकर्त्यांची फौज उभी राहते. ही कर्तृत्व संपन्न नेतृत्वाची भूमी आहे आणि संजय दादांसारखे कार्यकर्ते आज सुद्धा या भूमीतनं त्याच्या पाठ राखण्यासाठी या ठिकाणी उभे आहेत. दादा, राजकारणामध्ये ज्यावेळी हलकल्लोळ असतो बाबा, त्यावेळी कुणावर तर संशयाची सुई आणायची असते. आता संशयाची सुई मंडलिक गट काही राहत नाही, शेवटच्या टप्प्यात घोळ करतोय असं वातावरण तयार करण्याचा प्रयत्न केला जातो. मी मुद्दाहून या ठिकाणी सांगेन, मी संजय दादांना चांगलं ओळखतो. तो मध्ये नेऊन रस्त्यात सोडणारा मित्र नाही, तो कडेला नेणारा मित्र आहे.
एखाद्याची साथ द्यायची तर प्रामाणिक द्यायची, नसती साथ द्यायची ना तर दादाने उघड सांगितलं असतं आम्ही तुमच्या नादाला लागणार नाही, तुम्ही आमच्या नादाला लागू नका. दादा पहिल्या दिवसापासून त्या प्रक्रियेमध्ये पुढे आहेत. त्यांनी शिवसेनेची भगवी पताका खांद्यावर घेतल्यापासून बाळासाहेब ठाकरेंचे विचार असू देत, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचे विचार असू देत, तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी दादा या ठिकाणी करतायत. मुरगुडकरांना मला विनंती करायची आहे, मी मगाशी ज्याचा उल्लेख निवेदन करणाऱ्या आमच्या मामानी केला, आमचे भाचे म्हणून त्यांनी उल्लेख केला. लाडक्या बहिणी आहेत भावाच्या, पण मी लाडका भाचा आहे ह्या तालुक्याचा. माझं गाव यमगे आहे, अजूळ, आणि सातत्यानं लहानपणी दादा मला स्टोरी सांगू दिली नाही तुम्ही, पण चॉकलेट घ्यायला सुद्धा मुरगुडला यायला लागायचं त्यावेळी. सायकलवरनं माझा मामा घेऊन यायचा, ती सायकलची चाक मारत मारत दुचाकी सायकलची सवय लागली होती. पण मग शासन तयार झालं, मी खासदार झालो, मला माहित नव्हतं पुढचं भविष्य काय आहे. तीन चाकी चालवणाऱ्या माणसाबरोबर आम्ही जोडलो गेलो. तो तीन चाकी चालवत चालवत पुढे गेला, आम्हाला कळालंच नाही की त्यानं महाराष्ट्रातील तीन चाकाची सायकल मधनं तीन चाकी शासन कधी निर्माण केलं आणि महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाला. एक सामान्य असा कार्यकर्ता, सायकलवर जाणारा माणूस रिक्षा चालवायला लागला, आयुष्याचा झगडा करायला लागला आणि आज रात्रंदिवस झगडणारा मुख्यमंत्री. मिटकरी साहेब, या तिघांची जोडी फार वेगळी आहे. एक माणूस रात्री 4 वाजल्यापर्यंत जागत राहतो, दुसरा 4 वाजता उठतो. अजितदादा 4 वाजता उठतो आणि त्याच्यानंतरचं बॅटन चालू ठेवतो, ते संध्याकाळी पर्यंत त्या ठिकाणी चालतं. आणि देवेंद्रजी रात्रंदिवस या दोघांना बरोबर घेऊन जाण्याचं त्या ठिकाणी सकाळी पहाटेपासून त्या ठिकाणी काम करतात. मी मुद्दामून या ठिकाणी सांगेन, ही त्रिसूत्री कशाची आहे? ही विकासाची त्रिसूत्री आहे. आज आपण मुंबईला अलीकडे गेला असाल तर तिथं असणारे सी लिंक्स त्या ठिकाणी आपण पाहिले तर तुमच्या लगेच लक्षात येईल की कशा गतीनं विकास चालू आहे. आज Kolhapur पासून मुंबईपर्यंत जाण्याचा रस्ता आता त्याचं चौपदरीकरणाचं सहापदरीकरण सुरू आहे. त्याच्या पद्धतीनं आपण बघू शकता की कशा पद्धतीचा विकास सुरू आहे. कधी अलीकडे पंढरपूरला तुम्ही गेला असाल तर तुमच्या लगेच लक्षात येईल की सोलापूरपर्यंत जाणारा रस्ता हा कशा पद्धतीनं चौपदरी मार्ग नॅशनल हायवे मध्ये त्या ठिकाणी रूपांतरित झाला आहे. गोरगरीब शेतकऱ्याच्या पासनं सर्वसामान्य माणसापर्यंत सगळ्यांचा विचार करणारं शासन आज सर्वांगीण विकासाचा संकल्प साधत पुढे चाललंय. आणि मला आपल्याला विनंती करायची आहे, ह्या विकास यात्रेमधनं आपण मागं पडून चालणार नाही. माझ्या आई कायमपणे सांगतात, लग्न कुणाचंही असू दे, वाढपी आपला असला पाहिजे. आपली पळी कधी कमी पडत नाही. जेवण जरी स्वयंपाकानं कमी जास्त केलं असलं, आपला गाववाला ओळखीचा वाढपी असला ना, 2 पळ्या जास्तच घालतो. आणि जो अनुभवी वाढपी आहे त्याला माहिती आहे किचन मध्ये काय चाललंय, कुठलं पकवान घेतलेलं आहे, माझ्या मतदारसंघातल्या आम जनतेची भूक नेमकी कशाची आहे. मी आता सेनापती कापशीला जाऊन आलो होतो. सेनापती कापशीमध्ये.
आत गेल्यानंतर सरसेनापती घोरपडे सरकारांचा जो पुतळा या ठिकाणी उभा केला आणि स्मारक केलंय साहेब, महाराष्ट्रात स्मारक नाही अशा पद्धतीचं सरसेनापती साहेबांचं त्या ठिकाणी स्मारक तयार झालं. हे खरंच पाहण्यासारखं आहे. म्हणजे मी खोटं कौतुक करायचं म्हणून सांगत नाही, तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला अनुभव येईल. मोठे मोठे लोक सुद्धा निधी आणून करू शकत नाही इतक्या पद्धतीचं काम, सुंदर आणि रेखीव काम त्या ठिकाणी उभं राहिलंय. प्रत्येक गावामध्ये विकास निधी देण्याचं काम त्या ठिकाणी करण्यात आलंय. निश्चितच या सगळ्या उपक्रमाच्या माध्यमातून गोरगरीब जनतेला केंद्रबिंदू मानून काम करणारा आपला नेता आणि त्याचे हात बळकट करण्याची ही वेळ आहे. मुरगुडकरांनी विजयाचा निश्चय केला तर निश्चितपणे आता कितव्यांदा मुश्रीफ साहेब होणार आहेत? डबल हॅट्रिक, म्हणजे सीमारेषेच्या बाहेर बॉल. हा सिक्सर विकासाचा सिक्सर असला पाहिजे. हा सिक्सर सामान्य माणसाच्या उत्कर्षाचा सिक्सर असला पाहिजे. हा सिक्सर गोरगरिबाच्या आयुष्याला नवीन आयाम तयार करणारा सिक्सर असला पाहिजे. नुसता मुश्रीफ साहेब आमदार होणार नाही, नामदार होणार नाही, तर ह्या मतदारसंघाची ओळख परत महाराष्ट्रामध्ये अधोरेखित करत असताना आपला माणूस पहिली 5 लोक ज्यावेळी मुख्यमंत्र्यांच्या नंतर त्या ठिकाणी शपथ घेत असतात त्यामध्ये आपल्या तालुक्याचा आमदार नामदार हसन साहेब मुश्रीफ त्या ठिकाणी शपथ घेत असतो. ही ओळख आपल्या तालुक्याची त्या ठिकाणी निर्माण करत असतो आणि त्या ओळखेला आणखी अधोरेखित करण्याचं काम आपण करावं एवढी कळकळीची विनंती करतो. आम्ही पूर्वी मिटकरी साहेब घड्याळामध्ये होतो, आता आम्ही धनुष्यबाणामध्ये दोघं बी घड्याळामध्ये होतो एकत्र. पण दादांना आणि आम्हाला दोघांना एकाच वेळी धनुष्यबाण नाही, ते माझ्या आधी धनुष्यबाणाकडे गेले, मी त्यांच्या मागोमाग धनुष्यबाण घेतला आणि मी जरा चिकाटी आहे माझी जरा, त्यामुळे दादांनी माझ्यावर बॅटन दिलंय. आता जिल्ह्याचं नेतृत्व आम्ही सगळे दादांच्या माध्यमातून त्या ठिकाणी करतो. निश्चितपणे या ठिकाणी सांगेन, पुढच्या सभागृहामध्ये परत मुरगुड गावातनं संजय दादा हे खासदार झाल्याशिवाय राहणार नाहीत. आपल्या तालुक्याचं वैभव परत एकदा या ठिकाणी आपण उभा करण्यासाठी जे काय खस्ता कराव्या लागतील आज कळून चुकतंय. हळूहळू या ठिकाणी जैसे जैसे टाइम जाएगा पता चलेगा. माणूस बदल हवा म्हणून नवीन काहीतरी प्रयोग करतो, पण बदलल्यानंतर कळतंय आपलंच बरं होतं. आपण घरचं सोडून पळत्याच्या मागे लागलं ना की मग घरचं बी राहत नाही आणि पळते कुठं पळते ते कळतच नाही. आज आपल्याला पळत्याच्या मागे लागण्यापेक्षा जी हाय ती राखून ठेवायचं आहे आणि सही समय पर निर्णय लेना ये बहुत जरुरी है. घड्याळ सही वेळ दाखवतं. आम्ही घड्याळाच्या काट्याप्रमाणे या ठिकाणी पुढे पुढे जात गेलो. आयुष्याला काही काळ घड्याळानं आम्हाला साथ दिली आणि मग आम्ही प्रभू रामचंद्राचा धनुष्यबाण ज्यावेळेपासून खांद्यावर घेतलाय त्यावेळेपासून मागं वळून पाहिलेलं नाही. ती भगवी पताका, प्रभू रामचंद्र आणि शिवछत्रपतींचा भगवा हा डौलांनाच उभारला पाहिजे, याच्यासाठी म्हणून आम्ही या ठिकाणी काम करतोय. माझ्या समोर बसलेल्या सर्व माता भगिनींना आणि वडीलधाऱ्यांना मला विनंती करायची आहे की आपण दोन्ही हाताच्या मुठ्ठे असे एकत्र करा, हात वर करा सगळे.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी,
जय, जय शिवाजी.
तुमच्या अंतर्मनातली ज्योत जागृत करा. डोळे 2 मिनिटं मिटा आणि 2 उमेदवार डोळ्यासमोर ठेवा. जर तुमच्या अंतरात्म्यानं सांगितलं नाही की हसन मुश्रीफच चांगला उमेदवार आहे तर त्याला मतदान करू नका. तुमचा आत्मा आत्मा सांगेल की ज्यानं गोरगरिबाचं कल्याण केलंय त्याचं नाव हसन मुश्रीफ आहे आणि त्या मुश्रीफ साहेबाचे हात बळकट करणारी या ठिकाणी इलेक्शन आहे. ज्या माणसानं स्वतः राम मंदिराच्या बांधणीसाठी प्रयत्न केले, ज्यांनी शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्यासाठी प्रयत्न केले, ज्यांनी संताजी महाराजांची समाधानी बांधण्याचा या ठिकाणी प्रयत्न केले, त्याला त्याच्या जातीनं कधी बांधून घेतलं नाही. या मतदारसंघानं जात पात आणि धर्म कधी बघितलेला नाही. या माणसाने कायमपणे शाहू महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवलाय, यांनी कायमपणे कर्म डोळ्यासमोर ठेवलं आणि शाहू महाराज हे लोकराजा होऊन गेले. राजे अनेक होऊन गेले, पण राजा लोकराजा शोभून कधी दिसतो? ज्यावेळी तो लोकांचा राजा लोकांच्यात असतो. निश्चितच त्याचा आदर्श डोळ्यासमोर घेऊन आज मुश्रीफ साहेब काम करतायत. मी मनापासून त्यांच्या भावी कारकिर्दीसाठी म्हणून शुभेच्छा देतो. आणि आजची सभा मिटकरी साहेबांच्याकडे या ठिकाणी जात असताना चांगल्या माणसाचा बदल आणखी चांगल्या माणसानं करायचा असतो. म्हणजे जर समजा बोलणारा बरा असेल तर त्याच्यापेक्षा उत्कृष्ट बोलणारा असेल तर सभेची रंगत आणखी वाढते. मी बरा बोलतो असं माझं मला वाटतंय, पण ज्याला महाराष्ट्र ओळखतो आणि ज्याचा आवाज महाराष्ट्र जाणतो ते अमोलजी मिटकरी आज आपल्यापर्यंत आहेत. त्यांच्या आणि आपल्यामध्ये मी जास्त वेळ बांध म्हणून उभा राहणार नाही, पण माझा भाचा म्हणून तुमच्यावर अधिकार आहे. सर्व मामा लोकांना या ठिकाणी विनंती करायची आहे, माझ्या मावशांना मला विनंती करायची आहे की ही वेळ चुकीच्या मतानं या ठिकाणी वाया घालवू नका. योग्यतेला मतदान करा, कर्तृत्वाला मतदान करा आणि परत एकदा विकासाची नाळ जी या ठिकाणी खोलवर रोवली गेली आहे तिला परत उत्कर्षाच्या दिशेने जाण्याची संधी द्या. घड्याळ या चिन्हासमोरचं बटन दाबून परत आपण त्यांना सेवा करण्याची संधी द्यावी एवढी विनंती करून मी माझे मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद धैर्यशील मानेजी.